नमस्कार मंडळी, मी समृद्धी. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये वर्षभर टिकणारे असे बटाटा वेफर्स तयार करणार आहोत. अगदी झटपट हे बटाटा वेफर्स होतात आणि घरामध्ये एका दिवसात हे वेफर्स छान बनतात. तर हे बघा, इथे आपल्याला बटाटा वेफर्स बनवण्यासाठी इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे वेफर्स बनवताना आपल्याला मोठ्या साईजमध्ये बटाटे घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे वेफर्स छान असे होतात, मोठे असे. तर आता हे बघा, असे बटाटे घेतलेत. आता ही बटाटे आपण स्वच्छ धुवून ह्याच्या साली काढून घेऊया आणि एका भांड्यामध्ये आता आपण पाणी घेऊया. ह्या पाण्यामध्ये आपल्याला जे आपण बटाटे कट करून ठेवणार आहोत ती आपल्याला ह्या पाण्यात घालायची आहेत. त्याआधी आपल्याला ह्या पाण्यामध्ये एक छोट्या तुरटीचा खडा घालायचा आहे, त्यामुळे आपण जे बटाट्याच्या चकत्या करणार आहोत त्या काळ्या पडणार नाहीत. आणि आता इथे एक मी स्लायसर घेतलेला आहे, त्यावरती आपण अशा पातळ अशा ह्या बटाट्याच्या चकत्या करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने पटापट आपल्याला अशा पातळ अशा चकत्या करायच्या आहेत. अगदी ट्रान्सपरंट असं दिसलं पाहिजे, मागची हाताची बोटंसुद्धा दिसली पाहिजेत, एवढं पातळ आपल्याला स्लाइस हे जे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे छान हलके असे आपले वेफर्स तयार होतात. तर एका मी ताटामध्ये हे असे काढून घेतलेले आहेत. बघा, एकदम पातळ आणि मोठे आपण बटाटे घेतलेत, त्यामुळे ते बटाट्याच्या चकत्या पण तुम्ही बघताय की ते अशा मस्त मोठ्या आहेत. तर आता हे लगेच आपण जे तुरटीचं पाणी तयार केलेलं आहे त्या तुरटीच्या पाण्यामध्ये आपण हे सर्व बटाटे आता कट केलेले घालूया. आणि आता ह्याच पद्धतीने आपण हे सर्व 1 किलो बटाटे कट करून घेणार आहोत. अगदी सगळे पातळ असे स्लाइस सगळ्या बटाट्याच्या करायच्या आहेत. हे बघा, मस्त सर्व बटाटे आपले कट करून झालेले आहेत. आणि आता हे आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवायचे आहेत. आता हे बटाटे धुतल्यामुळे त्याच्यामध्ये जो स्टार्च आलेला आहे तो निघून जातो आणि हे बघा, एकदम नितळ असं हे पाणी आहे. तर आता हे बटाटे आपल्याला शिजवायचे आहेत. तर सुरुवातीला एका मोठ्या भांड्यात पाणी घेतले, त्यामध्ये पुन्हा छोट्या तुरटीचा खडा घातले आणि चवीपुरते 2 चमचे मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या पाण्याला चांगलं उकळवायचं आहे. छान असं पाण्याला उकळ आल्यानंतर आपल्याला हे बटाट्याचे जे काप आपण केलेले आहेत त्या चकत्या आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. फक्त आपल्याला 5 मिनिटंच ह्या उकळत्या पाण्यामध्ये हे बटाट्याचे काप शिजवायचे आहेत. आता हे सर्व थोडे थोडे मी बटाट्याचे काप हे एकाच वेळेला एकदाच ह्या पाण्यामध्ये मी घालते, कारण मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे एकदाच हे सर्व 1 किलो बटाटे ह्या पाण्यामध्ये बरोबर बसतील. आता हे बटाट्याचे काप आपण ह्या पाण्यामध्ये घातल्यानंतर 1-2 मिनिटांनी आपण असं खालीवर करायचं आहे, म्हणजे वरचे आणि खालचे बटाटे व्यवस्थित एकसारखे थोडे अर्धे कच्चे असे शिजले जातील.
तर आता 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया की हे बटाटे शिजलेले आहेत का. तर फक्त शिजल्यानंतर जी वरची बाजू आहे ती थोडीशी आपल्याला चिकट वाटते आणि बटाटे असं डायरेक्ट असं मोडला जातो. तर समजायचं की इथे हे बटाटे आपले अर्धे कच्चे इथे शिजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आता एका चाळणीमध्ये हे सर्व बटाट्याचे काप आहेत ते आपण काढून घेऊया आणि पूर्ण त्यातलं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर ही इथे क्रिया करताना आपण थोडीशी फास्ट करायची आहे, कारण गरम पाण्यात जास्त बटाटे राहिले तर ती शिजू शकतात आणि शिजलेले असे बटाट्याचे वेफर्स चांगले होत नाहीत, तुकडे पडतात त्याचे. म्हणून पटापट आपण हे गरम पाण्यातनं काढायचे आहेत आणि गरम पाण्यातनं काढल्यानंतर त्यातलं पाणी सगळं आपण गाळून घ्यायचं आहे आणि आता हे वाळत घालायचे आहे. तर एका कॉटनच्या कपड्यावर किंवा कॉटनची अशी ओढणीवर आपण एक एक असे हे बटाट्याचे काप आपण असे सेपरेट असे ठेवायचे आहेत. एक एक चकती आपण बघा अशी वेगवेगळी करून अशी ठेवायची आहे. त्यामुळे आपण कॉटनच्या कपड्यावर आपण हे बटाटा वेफर्स वाळवल्यामुळे काय होतं, त्यातलं जे पाणी आहे ते सुद्धा चांगलं शोषलं जातं आणि लवकर आपले हे बटाटा वेफर वाळले सुद्धा जातात. तर फॅनच्या हवेखाली पूर्ण एका दिवसामध्ये हे मस्त असे बटाटा वेफर्स एकदम कडक होतात, छान सुकले जातात. अजिबात ह्याला आपल्याला बाहेर ऊन वगैरे देण्याची गरज नाहीये. फॅनच्या हवेखाली मस्त सुंदर असे हे आपले बटाटा वेफर्स तयार होतात आणि एका दिवसातच हे आपले बटाटा वेफर्स छान वाळले सुद्धा जातात. आता हे सर्व बटाट्याचे काप आपण एक एक करून सगळे सेपरेट असे ह्या ओढणीवर पूर्णपणे लावून घेतलेले आहेत. 1 किलो बटाटा वेफर्स बघा पूर्ण ओढणीवर मस्त असे झालेले आहेत. आणि हे बघा आता हे बटाटा वेफर्स वाळले आहेत. दुसऱ्या दिवशीच एवढे सुंदर असे कडक झालेले आहेत बटाटा वेफर. आपण असे बटाटा वेफर्स एअरटाईट बरणीमध्ये ठेवून वर्षभर आपण हवे तेवढा तळून आपण खाऊ शकतो. आता हे मस्त असे बटाटा वेफर आपण जेव्हा उपवास असेल तेव्हा छान असे तळून खाऊ शकतो किंवा मुलांना सुद्धा आपण खायला म्हणून सुट्टीमध्ये हे तळून बटाटा वेफर्स देऊ शकतो. मस्त इन्स्टंट आपले हे बटाटा वेफर तयार होतात. यामध्ये काही अशी मोठी प्रोसिजर नाही, अगदी झटपट हे बटाटा वेफर्स होतात. तर तुम्हाला यातले काही बटाटा वेफर्स मी तळून दाखवते. तर तळताना आपल्याला इथे काय करायचं आहे, तेल थोडं मध्यम आचेवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे बटाटा वेफर्स लगेच तेलामध्ये टाकायचे आहेत आणि लगेच थोडेसे परतून आपण काढायचे आहेत, म्हणजे ते लगेच फुलले जातात. जास्त वेळ तळत राहिलात तर ते लगेच लाल होतात, म्हणून तेलात टाकल्यानंतर लगेच बटाटा वेफर छान मस्त फुलले जातात आणि छान मस्त बटाटा वेफर होतात आणि तेलकटसुद्धा हे बटाटा वेफर्स होत नाहीत, पूर्णपणे असे कोरडे असे बटाटा वेफर्स असतात. तर हे बघा आपले बटाटा वेफर्स तयार झालेले आहेत.
तर आता मी हे सर्व असे बटाटा वेफर्स तळून घेतलेले आहेत आणि ह्यावरती आपल्याला जर आवडत असेल तर ह्यावरती थोडंसं मीठ अजून भुरभुरवायचं आणि तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट घालायचं किंवा कोणत्याही तुम्हाला फ्लेवरमध्ये हे बटाटा वेफर्स पाहिजे असतील तर तुम्ही त्याप्रमाणे त्यामध्ये मसाला भुरभुरून मस्त बटाटा वेफर्स एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.